तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये काही दिवसांपासून जे आहे ते नियम, निकष आणि अटी लावण्यात येत आहे आणि हे सर्व लावून जे आहे ते काही महिलांचे पैसे जे आहे ते बंद करण्यात येत आहे. तर बघा, यामध्ये परिवहन विभाग आणि आयकर विभाग यांच्याकडून सुद्धा एक मोठा नियम लावण्यात आलेला आहे. तर बघा, त्याआधी समजून घ्या की महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे काय म्हणतात आणि त्यानंतर जे आहे ते आपण पूर्ण स्पष्टीकरण मी तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया.
कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे, म्हणजे आपण 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत. तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की 2.5 लाखापेक्षा आहे, त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत. दुसरं, ज्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे, परिवहन विभाग जो आहे, त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत.
तर बघा, आता महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे काय म्हणाल्या ते तुम्हाला समजलं असेल. तर बघा, आता परिवहन विभाग आणि आयकर विभाग या दोन्हीही विभागामध्ये जे आहे ते चौकशी होणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील कोणत्या व्यक्ती जर आयकर भरत असेल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्या व्यक्तीकडे चारचाकी गाडी किंवा त्यापेक्षा मोठी गाडी असेल किंवा मालवाहू गाडी असेल तर आता त्या महिलांचे पैसे जे आहे ते या योजनेमधून बंद करण्यात येणार आहे. जर तुमच्या कुटुंबामध्ये आता 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न कोणी कमावत असेल, तुमचे पती असेल, वडील असेल, भाऊ असेल किंवा तुमच्या राशन कार्डवरील कोणताही व्यक्ती असेल, तर आता त्यांच्या पॅन कार्डवरून जे आहे ते तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न काढलं जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे परिवहन विभागाकडून सुद्धा पूर्ण माहिती घेण्यात येणार आहे की तुमच्या कुटुंबामध्ये कोणाकडे फोर व्हीलर कार, चारचाकी वाहन आहे का. सर्वात आधी बघा, मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता अर्जामध्ये तर आम्ही आमच्या पतीचे पॅन कार्ड किंवा आधार कार्ड दिले नाही, तर हे कसं होणार, म्हणजे कसं चेक होणार आणि पैसे कसे बंद होणार. तर बघा, समजून घ्या. तर बघा, जे तुमचं राशन कार्ड आहे त्या राशन कार्डमध्ये तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा आधार लिंक केलेला आहे आणि तुमच्या आधार लिंक केलेला जो काही नंबर आहे, जे काही सर्वांचं कुटुंबातील आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवर जे आहे ते पूर्ण डेटा लिंक असतो. त्यामध्ये तुमचं राशन कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँक अकाउंट, त्यानंतर तुमचं जे काही डॉक्युमेंट आहे, तुमचे वोटर ID आहे, परिवहन विभागामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन आहे, तुमचं लायसन्स आहे, हे सर्व जे काही डॉक्युमेंट आहे हे सर्व आधार कार्डसोबत लिंक आहे. त्यामुळे सरकार जे आहे तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीची माहिती जी आहे ती आधार कार्डवरून काढू शकते आणि तुमचं बँक स्टेटमेंटसुद्धा गव्हर्नमेंट जे आहे ते शासन जे आहे ते बँकेकडून काढू शकते. तर जर 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुमच्या पतीचं किंवा तुमच्या वडिलांचं पॅन कार्ड जे आहे ते आता चेक केलं जाणार आहे किंवा तुमचं पॅन कार्ड चेक केलं जाणार आहे आणि त्यामध्ये जर सरकारला त्या बँकमध्ये जर स्टेटमेंट 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न मिळालं किंवा येणारे जे काही इन्कम आहे, येणारा पैसा, त्याची स्टेटमेंट जे 2.5 लाखापेक्षा जास्त मिळाली तर त्या महिलांचे जे पैसे आहे ते या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे. हे सर्व कसं शक्य आहे? तर बघा तुमच्या राशन कार्डला तुमच्या कुटुंबातील प्रत्येकाचे जे आहे ते आधार कार्ड लिंक आहे, आधार कार्डला बँक अकाउंट लिंक आहे, आधार कार्डला जे आहे ते पॅन नंबर लिंक आहे. बघा, पॅन कार्डवरूनच सरकार जे आहे ते पूर्ण बँकांची माहिती, स्टेटमेंट वगैरे सर्व काढू शकते. तर बघा, आता हे सर्व लिंक असल्यामुळे सरकारजवळ तुमचा पूर्ण तुमच्या कुटुंबातील डॉक्युमेंटचा पूर्ण डेटा आहे. सरकार तुमच्या आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक पासबुकची पूर्ण डिटेल स्वतः काढू शकते आणि स्वतः स्टेटमेंट काढून चेक करू शकते की तुमच्या कुटुंबातील कोणी इन्कम टॅक्स भरते का किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तीच्या स्टेटमेंटवर 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे का. त्यानंतर बघा, आता परिवहन विभागामध्ये सुद्धा तसंच आहे. आधार कार्डला सुद्धा तुमचा परिवहन विभागामध्ये पूर्ण डाटा अवेलेबल आहे. म्हणजे आधार कार्डच्या पोर्टलवर परिवहन विभाग तुमच्या नावावर लायसन्स आहे का किंवा तुमच्याकडे कोणती फोर व्हीलर आहे का, तुमच्या कुटुंबामध्ये चारचाकी कार आहे का, हे सर्व आता राशन कार्ड आणि आधार कार्डवरून चेक केलं जाणार आहे. कारण तुमच्या राशन कार्डला आधार नंबर सर्वांची लिंक आहे आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा डेटा सरकारकडे अवेलेबल आहे. त्यामुळे परिवहन विभागाकडे सुद्धा चौकशी होणार असं अदितीताई तटकरे यांनी सांगितलं. आणि त्यामध्ये जर अर्ज भरलेल्या पात्र महिलेच्या कुटुंबात कोणाच्या नावावर जर कार किंवा फोर व्हीलर, चारचाकी किंवा मालवाहू गाडी निघाली तर त्या महिलांचे सुद्धा पैसे बंद करण्यात येणार आहे. जर कोणत्या महिलाच्या आधार नंबरवर आणि बँक खात्यावर जर नाव वेगळं असेल तर त्या महिलांचं सुद्धा जे आहे ते पैसे बंद करण्यात येणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी हे पूर्ण स्पष्टीकरण समजून सांगितलं आहे की तुम्हाला त्यावर उपाय काय करायचा आहे जर तुमच्या आधार कार्डवर आणि बँक पासबुकवर नाव वेगवेगळं असेल. हा व्हिडिओ पहा, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की त्यावर तुम्हाला उपाय काय करायचा आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.